खून प्रकरणात बापलेकाला जन्मठेपेची शिक्षा. सांगली येथे पूर्व वैमनस्यातून केला होता खून. सांगली येथे पूर्व वैमनस्यातून तसेच एकामेकाकडे रागाने बघण्याच्या कारणातून सरफराज इराणी वय पंचवीस याचा चाकूने भोसकून खून केल्याप्रकरणी दोषी ठरवून जिल्हा सत्र न्यायाधीश मीना एम पाटील यांनी दोन आरोपींना जन्मठेप आणि पाच हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली. फिरोज अली खान इराणी वय साठ आणि इरफान हैदरी फिरोज इराणी वय पस्तीस, दोघेही राहणार ख्वाजा कॉलनी, सह्याद्रीनगर, सांगली अशी शिक्षा झालेल्या बापलेक आरोपींची नावे आहेत.
सदरची घटना दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार सतरा रोजी घडली होती. खटल्याची हकीकत अशी, संशयित फिरोज इराणी यांचा मयत सरफराजा भाचा आहे. बाप लेकासह जैनबी हाशमी इराणी, मरियम नूर महम्मद इराणी आणि महाराणी फिरोज इराणी आणि सरफराज यांच्या जुन्या भांडणावरून वाद आहे. तसेच एकमेकाकडे रागाने बघण्याच्या कारणावरून संशयितांचा सरफराज यांच्यावर राग होता. दरम्यान याचा काटा काढण्याच्या उद्देशाने संशयित पाच जणांनी त्यास ख्वाजा कॉलनीत बोलावून घेतलं. तेथे बाकीच्यांनी सरफराज यास धरून ठेवलं, तर संशयित इरफान यांनी त्याच्याकडील धारदार सुऱ्याने त्याला भोसकलं. जीवाच्या आकांताने ओरडून सरफराज खाली कोसळला. यावेळी सरफराज याचा भाऊ मोहम्मद इराणी तेथे आला, परंतु इरफान याने त्यास पुढे आल्यास ठार मारण्याची धमकी दिली आणि संशयित तेथून निघून गेले. दरम्यान सरफराज याचा भाऊ, आई यांनी तातडीनं त्यास सांगलीच्या शासकीय रुग्णालयात दाखल केलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यास मयत घोषित केलं. पोलिसांनी तातडीनं चौघा संशयितांना अटक केली, तर इरफान मुलानी यास दहा महिन्यानंतर अटक केली आहे. सदर खटला न्यायालयात सुनावणीस आला असता सरकार पक्षातर्फे सोळा साक्षीदार तपासण्यात आले. न्यायालयापुढे आलेले साक्षी आणि पुरावे ग्राह्य धरून न्यायमूर्तींनी आरोपी फिरोज इराणी आणि इरफान मुलानी या बापलेकासह जन्मटेकी या बापलेकासह जन्मठेपेची शिक्षा ठोठावली, तर अन्य संशयितांची मुक्तता केली. सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे, सहाय्यक जिल्हा सरकारी वकील महम्मद ग्रामोपाध्ये यांनी काम पाहिलं. संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रमेश भिंगार भिंगारदेव यांनी सदर गुन्ह्याचा तपास केला. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.